रिझर्व्ह बँकेचा रेपो दर कमी झाला आणि त्याचा सकारात्मक परिणाम भारतीय शेअर बाजारावर दिसून आला. दिवसभरात सेन्सेक्स 746.95 अंकांनी वाढून 82,189 वर गेला, तर 252 अंकांची वाढ होऊन निफ्टी 25,003 वर गेला. आज शेअर बाजाराची सुरुवात लाल रंगात झाली होती, पण आरबीआयची पत्रकार परिषद झाली आणि शेअर बाजारात तेजी आली. गुरुवारनंतर आज सलग दुसऱ्या दिवशी भारतीय शेअर बाजाराचा निर्देशांक वधारला, त्यामुळे गुंतवणूकदार खुश आहेत.
5 जून रोजी भारतीय शेअर बाजारात तेजी होती. सेन्सेक्स 444 अंकांनी आणि निफ्टी 130 अंकांनी वाढला होता. आज शेअर बाजाराची सुरुवात लाल रंगात झाली. सेन्सेक्स, निफ्टी, बँक निफ्टी सुरुवातीला खाली आले, तर मिड कॅप आणि स्मॉल कॅप शेअर्स मात्र तेजीत होते. त्यानंतर रिझर्व्ह बँकेची पत्रकार परिषद झाली आणि रेपो रेट कमी करण्यात आला. आरबीआयचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी 50 बेसिस पॉईंटनं रेपो रेट कमी केला. परिणामी कर्जाचे दर कमी होणार आहेत. आरबीआयच्या या घोषणेचा भारतीय शेअर बाजाराला बूस्टर डोस मिळाला. त्यामुळे दिवसभरात सेन्सेक्समध्ये 746.95 अंकांची वाढ झाली आणि 82,189वर सेन्सेक्स स्थिरावला, तर 252.15 अंकांची वाढ घेत निफ्टी 25,003वर बंद झाला. निफ्टीमधील आजची वाढ 1.2% आणि सेन्सेक्समधील वाढ 0.92% आहे. आज प्रामुख्यानं Shriram finance, Bajaj finance, JSW steel, Axis bank, Maruti Suzuki यांचे शेअर्स टॉप गेनर ठरले.